Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
शहरात गेल्या काही दिवसांपासून मारहाण, गँग वॉर, धमक्या, लूटमार आणि खुनाच्या घटना वाढत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. त्यातही कोयताचा वापर करून दहशत माजवणाऱ्या कोयता गँगच्या गुंडांनी अनेक भागात गाड्यांची तोडफोड, लोकांना धमकावणे आणि हल्ल्यांच्या घटना घडवल्या. नागरिकांमधून सातत्याने तक्रारी येत असताना पुणे पोलिसांनी अखेर या गँगविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी संबंधित गुंडांना पकडले आणि नागरिकांसमोरच बेदम चोप देत त्यांची मस्ती उतरवली. या कारवाईला मोठी गर्दी जमली होती आणि अनेकांनी मोबाईलमध्ये ही कारवाई रेकॉर्ड केली. यावेळी वरिष्ठ पोलीस अधिकारी नागरिकांशी थेट संवाद साधताना दिसले. त्यांनी उपस्थितांना विचारले, या कारवाईबद्दल तुम्ही समाधानी आहात का? तसेच पुढील काळात जर कोणी गुन्हे करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्याला अजिबात सोडले जाणार नाही, असा स्पष्ट इशारा अधिकाऱ्यांनी दिला. घटनास्थळी आणलेले गुंडांना बेड्या ठोकून दाखवत पोलिसांनी नागरिकांना आश्वासन दिले, कुणालाही घाबरायची गरज नाही, पोलीस तुमच्या पाठीशी आहेत. या कारवाईचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला असून पुणे पोलिसांच्या या कृतीचे शहरभर कौतुक होत आहे.